शाळकरी बारा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणारा शिक्षक म्हणून कार्यरत असणारा चंद्रपूर येथील युवक काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष अमोल लोंढे या नराधमास तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी भाजपचे प्रदेश सचिव ऋषिकेश रमेश अप्पा कराड यांच्या नेतृत्वाखाली लातूर येथील काँग्रेस भवन कार्यालयासमोर लातूर ग्रामीण युवा मोर्चाच्या वतीनं गुरुवारी सकाळी आंदोलन करण्यात आले. शाळकरी मुलीवरच शिक्षकांना लैंगिक अत्याचार करून कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष अमोल लोंढे याने दिल्याचा प्रताप नुकताच उघडकीस आला असून माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा आणि आरोपीला पाठीशी घालणाऱ्या काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चा लातूर ग्रामीणच्या वतीनं प्रदेश सचिव ऋषिकेश दादा कराड यांच्या नेतृत्वाखाली लातूर येथील काँग्रेस पक्षाच्या काँग्रेस भवन या कार्यालयासमोर युवा मोर्चाच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. बल्लारपूरची घटना घडली तेव्हा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तांडव निर्माण केला होता. आम्ही कोणत्याही घटनेचे समर्थन करीत नाहीत. बदलापूर घटनेत मुलीला जो न्याय हवा होता तो मिळाला. चंद्रपूरच्या या घटनेबाबत नाना पटोले, विजय वडेट्टीवार, संजय राऊत, सुषमा अंधारे आणि इतर कोणत्याही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी साधी प्रतिक्रिया दिली नाही. राज्यात एखादी घटना घडली की राज्य सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही अशी बोंब ठोकणारे आणि दुटप्पी भूमिका सातत्यानं घेणारे महाविकास आघाडीचे नेते आज गप्प का आहेत असा प्रश्न उपस्थित करून ऋषिकेश दादा कराड यांनी अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या युवक काँग्रेसचा अध्यक्ष अमोल लोंढे यास तात्काळ बेड्या ठोकून फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी केली. काँग्रेस भवन समोर झालेल्या या आंदोलनात भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अजित सिंग पाटील कव्हेकर, शहर जिल्हाध्यक्ष गणेश गोमसाडे, लातूर जिल्हा विधानसभा प्रभारी सूरज शिंदे यांच्यासह भारतीय जनता युवा मोर्चाचे असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. हिंदनामा न्यूज के लिए सालार शेख, लातूर.
आमचं आंदोलन काँग्रेस भवन समोर करायचं कारण एवढंच की हा जो काल जी घटना घडली चंद्रपूरमध्ये, अमोल लोंढे नावाचा जो व्यक्ती आहे तो एकतर काँग्रेसचा युवा त्यांचा पदाधिकारी पदाधिकारी आहे, त्यांचा एक त्यांच्या पा पार्टीचा तो कार्यकर्ता आहे. त्यांनी एका बारा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केले. मग त्याचा जबाब विचारण्यासाठी, कारण का एरवी जी काँग्रेस पार्टी आहे की कुठलीही काही घटना घडली की जे मोठमोठ्याने बोंबलत रोडवर येतात, महिला सुरक्षित नाहीत, हे सुरक्षित नाही, मग ज्या वेळेला त्यांच्या पार्टीचा एखादा कार्यकर्ता अशी घटना करतो त्यावेळेला हे सगळे गप्प का? तर त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही काँग्रेस भवनाच्या समोर आलोत. आणि म्हणजे खरं तर आम्हाला हे आंदोलन इथल्या जे लोकप्रतिनिधी आहेत ते जे कोणी असतील, खासदार असतील, आमदार असतील, यांच्या घरासमोर करायचं होतं, त्यांच्याकडनं आम्हाला उत्तर घ्यायचं होतं. पण ज्या वेळेला आम्ही इथला लोकप्रतिनिधी हा विचार करतो तर ते बेसिकली लातूरमध्ये नसतात.
त्याच्यामुळे त्यांच्याकडे जाऊन रिकाम्या भिंतीला बोलण्यापेक्षा त्यांचं भवन आहे, इथं काँग्रेस पार्टीचं कार्यालय आहे, त्याच्यामुळे काँग्रेस पार्टीच्या कार्यालयाच्या समोर आम्ही हे आंदोलन करायचं ठरवलं. त्यावेळेला गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाला. मग आमचा मुद्दा तोच आहे की या विषयामध्ये प्रतिभा धानोरकर तिथल्या खासदार आहेत, तिथले जे यांचे वजनदार नेते, त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फ्लुएन्स केलं की याच्यावर गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे. कालपर्यंत यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नव्हता, त्याच्यासाठी हे आंदोलन आम्ही केलं. पण आजचा कारण आमचं एवढंच आहे, बहिणी सुरक्षित कशा आहेत तुम्हाला तेही मी सांगतो. बदलापूरची घटना घडली त्यावेळेला तुम्ही सगळे मीडियावाले आहात, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काय चालू होतं की त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. मग ज्या वेळेला कठोर कारवाई झाली, मग ती कारवाई कशी झाली, त्यांनी पोलिसांवर फायर केलं, पोलिसांनी त्याच्यावर बॅकफायर केलं, सेल्फ डिफेन्समध्ये त्याचा एन्काउंटर झाला. मग त्या एन्काउंटर फेक सिद्ध करण्यासाठी ही सगळी महाविकास आघाडीची टीम लागली. आमचा मूळ मुद्दा त्याच्यामध्ये एवढाच होता की त्या चिमुकलीला न्याय मिळाला पाहिजे. माझ्या घरातली असती किंवा आपल्या कुणाच्याही घरातली जर एखादी महिला असती तर तुमची भावना काय असती, हीच असती. तर सरकार आमचं ह्याच्यावर कठोर कारवाई होईल, पण ज्या वेळेला स्थानिकचा एखादा नेता असतो, स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही मीडियावाले आहात, त्याचं वर्चस्व असतं, त्याच्या ऐकण्यातले काही लोक असतात, मग याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. आम्ही हे आंदोलन आमचं सरकार तिला न्याय देऊ शकत नाही याच्यासाठी करत नाहीये. आम्ही हे आंदोलन याच्यासाठी करतो की काँग्रेसची जी दुटप्पी भूमिका आहे त्या भूमिकेसाठी आम्ही करतो आणि काँग्रेसने याच्यावर उत्तर द्यावं याच्यासाठी आम्ही आंदोलन करतो. आणि असे जर विषय असतील तर मी स्वतः एस पींशी भेटणार आहे, कलेक्टर मॅडमशी भेटणार आहे आणि या गोष्टी जर आपल्या जिल्ह्यामध्ये अशा काही होत असतील तर शंभर टक्के त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मग तो कोण आहे काय आहे याचा न विचार करता त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
लाडक्या बहिणीचा जो विषय आहे त्याच्यामध्ये जवळपास दोन कोटी महिलांना आपल्या राज्यातल्या त्या ठिकाणी दीड दीड हजार रुपयाची सहकार्य आपल्या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मिळते आणि हे जी मदत मिळते त्याच्यामुळं काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांना पोटात दुखतंय. ही मदत आम्ही देऊ शकलो नाही, ह्यांनी एवढी मदत कशी केली, हे शक्य नव्हतं, ही ज्या काही भावना त्यांच्या मनात होत्या त्याला मूर्त रूप देण्याचं काम शासनानं जेव्हा केलं त्यांच्या पोटात दुखतंय की आता सगळ्या लाडक्या बहिणी महाराष्ट्राच्या आज महायुती शासनाच्या पाठीमागे उभ्या आहेत. आणि म्हणून लाडक्या बहिणीचा विषय करत असताना ते सुरक्षेसंदर्भात बोलतात, पण लाडक्या बहिणीचा जेव्हा आधार महिलांना मिळतो तेव्हा त्यांना शिक्षणात सुरक्षा मिळत नाही का? तेव्हा त्यांना व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये सुरक्षा मिळत नाही का? त्यांना वैद्यकीय सुरक्षा मिळत नाही का? त्यांच्या आरोग्याला सुरक्षा मिळत नाही का? सामाजिक सुरक्षा मिळत नाही का? ह्या सगळ्या सुरक्षा दीड हजार रुपये महिन्याला महिलांना स्वतःच्या खात्यावर देऊन शासनानं देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. नाही, आपण पाहिलं असेल जसं ऋषीदादा म्हणाले की जेव्हा बदलापूरमध्ये घटना झाली होती तेव्हा त्या ठिकाणी बालवाडीमधल्या दोन मुलींवरती छळ झाला होता आणि आपल्या सगळ्यांचीच मागणी होती की तिथं न्याय झाला पाहिजे. आम्ही सुद्धा रस्त्यावरती जे काही आंदोलनं आपल्या लातूर शहरामध्ये झाले होते त्याच्यामध्ये आम्ही सहभागी झालो, कारण अतिशय दुर्दैवी घटना झाली होती. परंतु त्याचं राजकारण करण्यात आलं, त्याच्यामध्ये देवेंद्र भाऊंना महाराष्ट्र शासनाला टार्गेट करण्यात आलं आणि एका वेगळ्या हेतूनं तो सगळा विषय त्या ठिकाणी चालवला गेला. परंतु आपल्याला जी न्यायाची भूमिका शासनाच्या माध्यमातून हवी होती, अक्षय शिंदेंचं ज्या वेळेस एन्काउंटर झालं, मला वाटते महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलीला त्या ठिकाणी सुरक्षा आपल्याला शासन देतंय आणि खरंच त्या संदर्भात सिरियस आहे अशी भावना नक्कीच प्रत्येक मुलीपर्यंत पोहोचलेली आहे. आज आपण जे चंद्रपूरमध्ये जी घटना झालेली आहे, अमोल लोंढे तिथं युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, आदरणीय वडेट्टीवार साहेबांचा मतदारसंघ येतो आणि तिथं बारा वर्षाच्या मुलीवरती छळ झालेला आहे. आता ह्याचं राजकारण करायला आम्ही इथं उपस्थित नाही आहोत, पण तिथली पोलीस यंत्रणाला इन्फ्लुएन्स करून त्या तो ते प्रकरण कसं दाबता येते ह्याचा जर ते प्रयत्न करत असतील, त्याचा निषेधार्थ आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत की ज्यांनी राजकारण बदलापूरच्या घटनेचं करून एक दुर्दैवी परंपरा महाराष्ट्रामध्ये घालून घेतली, आता ते का गप्प आहेत? आता ह्या काँग्रेस भवनात असलेले लोक का गप्प आहेत? याच्या निषेधार्थ इथं भारतीय जनता युवा मोर्चा उभा आहे की बारा वर्षाच्या मुलीवरती एक काँग्रेसचा कार्यकर्ता छळ करतो, तो पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून आता शांत राहायचं का? आपण राजकारण करायचं नाहीये, पण पक्षाच्या कार्यकर्त्याने हे छळ केल्यानंतर चुप्पी, आणि तिथं एका शाळेमध्ये अक्षय शिंदेंनी लहान मुलींवरती छळ केल्यानंतर त्याला राजकीय रूप द्यायचं, त्याला फडणवीस साहेबांवरती त्या ठिकाणी टार्गेट करायचं, हे दुटप्पी भूमिका का असं आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू झाली असा एक कार्यकर्ता म्हणून आम्हाला प्रश्न पडतो.